काय मागण्या आहेत? या अगोदर आंदोलन झालंय आपलं मोठं आणि अजून आपण आमरण उपोषणाला बसतात. आपल्या मागण्या काय पूर्ण झाल्या नाहीत आणि काय मागणी आहे आता? चालू करा.
आम्ही कैलासवासी मारुती शिवाजी ईटळकर या अल्पवयीन युवकाचा जो निर्घृण खून झालाय, ही घटना घडून 2 महिने होऊन गेले. जसा मारुतीचा अंत्यविधी केला आणि त्यानंतर पोलिसांनी मारुतीच्या कुटुंबाला बोलून घेतलं आणि जो जबाब लिहून घेतला, तो जबाब लिहून घेतापासून म्हणजे 11 तारखेला अंत्यविधी झाला आणि संध्याकाळी 7 वाजता पोलिसांनी या कुटुंबाला बोलवलं आणि जबाब घेण्यासाठी. तेव्हापासून हे कुटुंब सांगतंय की ह्या प्रकरणामध्ये रणजित चौधरी आहे, तो मेन सूत्रधार आहे. 11 तारखेला जबाब देताना पोलिसांना सांगितलं, तिथंही पोलिसांनी दखल घेतली नाही. शिवाजीनं त्या रणजित चौधरीला अटक करत नाही म्हणून 19 तारखेला कलेक्टरला नोटीस दिली, तुम्ही त्याला जर अटक करत नसाल तर मी उपोषणाला बसतो. 26 मे ही तारीख दिली. मग 25 तारखेला पोलिसांनी विनंती केली, उपोषणाला बसू नका, आम्ही अटक करतो. जेव्हा जबाब घेतले किंवा जेव्हा मारुतीची बॉडी SP ऑफिसला आणली तेव्हा 2 आरोपी अटक केले. जेव्हा शिवाजींनी आम्ही आंदोलन करू म्हटलं, उपोषणाला बसतो म्हटलं, तेव्हा 2 आरोपी अटक केले, 2 आरोपी अटक केले. आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतल्यानंतर या घटनेत गांभीर्य आहे, पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून इथं मोठं आंदोलन केलं, हे सगळ्याला माहिती आहे. त्यावेळेस पण आम्हाला आश्वासन दिलं की कारवाई करू. 15 दिवस गेले, वाट पाहिली, काहीच आम्हाला हालचाल दिसली नाही. मी स्वतः या कुटुंबाला घेऊन कलेक्टरला भेटलो, साहेब गांभीर्याने या प्रकरणाकडे बघा. मी SP मॅडमला भेटलो, मॅडम गांभीर्याने या प्रकरणाकडे बघा. हे कुटुंब पहिल्यापासून सांगतंय की तुम्ही रणजित चौधरीला अटक करा, तोच हा मन सूत्रधार आहे. आज इतक्या दिवस झाले तरी हे प्रशासन या कुटुंबाचं ऐकत नाही आणि बेदखल पद्धतीनं अजून या रणजित चौधरीला मोकाट पोलिसांनी ठेवलेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही आमरण उपोषणाला आज या ठिकाणी बसलेलो आहोत.
पहिल्यांदा या मुख्य सूत्रधाराला पोलिसांनी सहआरोपी करून त्याला अटक केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी. मग याच्यातून आम्हाला सगळं बाहेर निघेल. आम्हाला पोलिसांनी सांगू नये की असं होईल, तो सुटेल. आमचे मुख्य पीडित कुटुंब सांगताय, त्यांना माहिती आहे यातना काय. तो रणजित चौधरी 8 तारखेला घटना घडली त्या दिवशी 7:30 ते 8 वाजता SP ऑफिसमध्ये. पुन्हा जेव्हा मारुतीला मारलं आणि त्याला घेऊन आले दवाखान्यात, त्यावेळेस 10 वाजता स्वतः शिवाजी दवाखान्यात घेऊन आला. त्यावेळेस रणजित चौधरी तिथं पोहोचतो लगेच आणि म्हणतो की पोलिसांकडे जाऊ नका, मारामारी का म्हणजे पोलिसांकडे कंप्लेंट देऊ नका, हे काय भांडणं मिटून घ्या, हे काय. तर अशा पद्धतीने तो पुढे येतो. पुन्हा जेव्हा हॉस्पिटलमध्ये 9 तारखेला सकाळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतो, आमची चूक झाली म्हणतो, मिटून घ्या म्हणतो, होणारा खर्च देतो म्हणतो, 3-4 लाख रुपये भरतो म्हणतो, याला तुम्ही इथं नका ठेवू, त्याला गंगामाई हॉस्पिटलला घेऊन जा म्हणतो. का रे बाबा, तू नाही ना या घटनेत, तू का आला मधी? लोकांना पैसे पाठवाय सांगतो. हॉस्पिटलमध्ये 3-4 लाख रुपये लागले तर मी भरतो म्हणणारा रणजित चौधरी जेव्हा हॉस्पिटलमध्ये 1 लाख रुपये भरायला सांगितले तेव्हा फोन बंद करतो, पैसेही देत नाही. म्हणजे या कुटुंबाची पूर्ण फसवणूक करून, दिशाभूल करून या प्रकरणाला दाबण्याचा त्या सगळा प्लॅन आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.